बघा मित्रांनो, गाईसाठी हे दान असतं. सकस आहारशिवाय मस्त दूध नाही मिळणार. साफसफाई चाललेली आहे सकाळची. इकडे बघा हा घोडा. असे हे आपले कनिष्का फार्म आहे आणि खूप मस्त इथं नैसर्गिक वातावरण सुद्धा आहे. बघा, हे बघा झाडे. ओके. नमस्कार मित्रांनो, मी B R Patil. मित्रांनो, आज मी कनिष्का फार्म या ठिकाणी कानसई पूर्व अंबरनाथ इथे आलेलो आहे आणि येथील जे कनिष्का फार्मचे मालक आहेत सुनील मढवी भाऊ, हे इथं सर्व कारभार सांभाळतात आणि हा त्यांचाच कनिष्का फार्म आहे. इथं गाईचं दूध उत्तम प्रकारे उत्पन्न होतं आणि ते चांगले ताजे दूध लोकांना पोचवतात. तरी आपण या सुनील मढवी भाऊंकडे जाऊ. तर भाऊ, आम्हाला तुम्हाला भेटून खूप आनंद झाला. Anmol jivan B R Patil चॅनलतर्फे मी आपले स्वागत करतो, कारण बऱ्याच दिवसापासून मी या कनिष्का फार्मचा व्हिडिओ किंवा मुलाखत तुमची घेणार होतो. आज दिवस चांगला उगवला आहे आणि मी तुमची मुलाखत घेत आहे. तरी तुम्ही यात सहभागी झाले आणि तुम्ही हो बोलले त्याबद्दल तुमचे मी आभार मानतो. तर भाऊ, हा जो कनिष्का फार्म तुम्ही उभा केला आणि खूप चांगल्या प्रकारे हा चाललेला आहे, इथं गाईचे उत्तम प्रकारे दूध, चांगलं दूध मिळतं, तर तुम्ही कशी सुरुवात केली?
तर पहिल्यांदा तर मी एकच गाय घेतलेली.
हां.
आणि एक गाईवर मी एक जॉब करत होतो.
बर.
जॉब करून एक गाय सांभाळत होतो.
हां हां.
पण काही कालांतरात तो जॉब माझा बंद झाला.
ओके.
आणि नंतर मग मी दुधाच्या गाईच्या दुधाकडे लक्ष दिलं जास्ती.
ओके.
आणि मग एक गाईचं दूध माझं किमान 12-13 लिटर निघायचं.
बरोबर.
आणि मग त्या एक गाईपासून मी कमीत कमी 10 केल्या, 12 केल्या, परत मग कमी जास्ती कमी जास्ती करत राहिलो.
वा वा.
पण आता माझ्याकडे आता 8 गाई आहेत, एक घोडा आहे, 2-3 वासरं आहेत.
शाबास. हां हां. हां हां.
असं प्रकारे मी चालवतो. आणि तेही बाजारात आहे. माझं तबेला जो आहे तो कुठे शेतीवाडीत नाही आहे, खूप बाजारात राहतो मी, सिटीमध्ये राहतो.
हां हां. हां हां. हां हां.
आणि गाईच्या दुधाला इथं खूप चांगला व्हॅल्यू आहे, मला 80चा भाव आहे दुधाचं, त्याकरता मी हे बाजारात करतो.
वा वा. बरं, हा धंदा तुम्ही वडिलोपार्जित होता तुमचा?
नाही नाही, वडिलोपार्जित होता, पण काही कालांतर 2013च्या दरम्यान आम्ही ते माझा जॉब चालू असताना करायला जरा माणसं कमी पडत होती, तर आम्ही ते बंद केलं होतं टोटली.
हां हां. ओके.
आणि मग 2013ला लग्न झाल्याच्या नंतर मी जॉब पण करत होतो, पण ते जॉब माझं सुटलं गेलं.
हां हां.
आणि मग मी परत आपलं जो जुना ते सोनं म्हणून मग ते मी आपलं परत दुधाचं आपल्याला त्याच्यातलं खूप माहिती होती, त्याकरता मी ते परत त्याच्यावरच आलो.
हां हां. बरोबर. हां हां. बघा मित्रांनो, तर हे सुनील भाऊ यांनी खंबीर उभं राहून नोकरीवर काही नाही पण आपण धंदा करू स्वतःचा आणि स्वतःच्या पायावर उभे राहू, आणि यांनी हे असं काम चालू केलं तर बरेच लोक म्हणतात की आम्हाला रोजगार नाही, नोकरी नाही, धंदा नाही, पण यांनी ह्या धंद्यात चांगलं लक्ष दिलं. तुमचे भाऊ पण असतात का इथं?
हो, माझा चुलत भाऊ आहे एक, तर तोही ग्रॅज्युएशन झालाय, प्लंबरचं त्याने ITI केलाय.
हां हां हां. हां हां.
पण कामं ही काय ती रोज काय हाताला लागत नाही. आणि आपलं दुधाचा व्यवहार जो आहे का तो वर्षाचे 12 महिने लागलेलाच आहे.
बरोबर.
त्याकरता आम्ही दोघं भाऊ मिळून आता त्याच्यातच लक्ष देतो आणि तेच करतो.
शाबास. वा वा वा, छान. म्हणजे भाऊ पण ग्रॅज्युएशन केलेलं असताना सुद्धा तो इथं मेहनत घेतो.
हो हो, ग्रॅज्युएशन केलंय. हा, हो.
म्हशी तर नाही ते तुमच्याकडे, पण गायींची सगळी स्वच्छता तुम्ही.
फक्त गाई गाई हा, फक्त गाईचं दुधाचं आम्ही एक ब्रँड चालवतो. का तर गाईच्या दुधाचं असं महत्व आहे का गाय म्हणजे गाईच आहे, आई आहे.
हम्म हम्म. हा हा.
तर त्याकरता आम्ही ते गाईचं एक ब्रँड चालवतो. का तर आम्हाला माहिती आहे आता मुलांना जो ओरिजिनल ब्रँड पाहिजे लहान मुलांना गाईचं दूध ते लोक देत नाही.
वा. हा हा हा.
म्हशीचं ठेवतील किंवा पन्न्यांचं दूध फोडून सांगतील का हे गाईचं आहे.
हा हा.
बरोबर. गाई तर इथं अंबरनाथमध्ये आम्ही जिथे राहतोय त्या एरियामध्ये एकच सुद्धा तबेला नाहीये, तबेला फक्त आमचाच आहे.
हम्म हम्म हम्म. अच्छा.
आणि भरपूर डेऱ्यांवर दूध येतो टँकरनी.
हम्म.
आता ह्याची काय गॅरंटी नाहीये.
बरोबर.
त्याकरता माझी मुलं लहान होती, त्याकरता मी ते गाईच्या दुधाचं आम्ही चालू केलं.
हम्म.
तर आता हा, हो हो
खूप चांगल्या प्रकारे चाललंय. हा, बरं, तुम्ही घर वगैरे चांगलं बांधलं असं ऐकलंय मी.
हो, मी त्या गाईच्या दुधाच्या ह्याच्यावर आम्ही मी बंगला बांधलाय.
वा.
सगळं काही केलं. आता कार आहे माझ्याकडे, गाड्या आहेत दोन दोन.
बघा मित्रांनो, लोक म्हणतात की रोजगार नाही आणि बेकारी आहे, सुशिक्षित बेरोजगार आहेत, पण या भाऊने एक आपल्याला उदाहरण दिलेलं आहे आणि हे उदाहरण सगळीकडे जायला पाहिजे आणि हा व्हिडिओ तुम्ही व्हायरल करा, कारण प्रत्येक तरुण हा म्हणतो की मला काम नाही, धंदे नाही, सरकार नोकरी देत नाही. पण असं जर उभं राहिलं तर तुम्ही स्वतः सरकार आहेत, तर तुम्ही स्वतःचा जबाबदारी आणि चार लोकांना रोजगार मिळतो. तर खूप यांचा भाऊ पण याच्यात राबतो आणि घाम गाळल्याशिवाय कोणतंही काम शक्य नाही.
नाही नाही, मेहनतीशिवाय कोणताच हे नाहीये का तुम्ही सांगाल का बिना मेहनतीने असं काहीच होत नाहीये.
हा,
मेहनत करावं लागणार.
बरोबर.
हा.
चालेल मित्रांनो, बघा हे भाऊ आणि यांचं आपण स्वागत करतोय. तर खूप धन्यवाद भाऊ, तुमचा मी आभार मानतो.
ठीक.
ओके.
ओके.
तर अशा प्रकारे इथं गाई आणि हे त्यांचे वासरं, कोंबड्यांची पिल्लं सगळे आपल्याला दिसेल. तर मित्रांनो, खूप जबाबदारी असते ही गाई म्हशी, म्हशी तर नाहीत पण गाई आहे तिथं आणि हे गाईचं ओरिजिनल स्वच्छ दूध इथं भेटतं आणि लहान लेकरांना गाईचं दूध खूप प्यारं असतं. म्हणून मी खूप आनंदित होत आहे की असे हे तबेले.